परराष्ट्र मंत्र्यांची पत्रकार
ती महत्वाची.
विदेश मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयाची आजची ऑपरेशन सिंदूर संबंधितली तिसरी महत्वाची पत्रकार परिषद पार पडली आणि त्यामध्ये ऑपरेशनल डिटेल्सपैकी काहीचा भाग हा अधिकृतरित्या डिक्लेअर करण्यात आला. मुळातच कालच्या रात्री पाकिस्ताननं कशा प्रकारे एअर स्पेस व्हायोलेशन केलं याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आणि एक नाही, दोन नाही, तब्बल 300 ते 400 ड्रोन हे भारतातल्या वेस्टर्न बाउंड्रीशी संबंधित साधारणतः 36 लोकेशनवर टार्गेट करण्यासाठी वापरण्यात आले. यामध्ये काही मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चरवर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न या पाकिस्तानच्या ड्रोन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आला, ज्यामध्ये भटिंडा मिलिटरी स्टेशनचा सुद्धा समावेश होता. या सगळ्या ड्रोन्समध्ये एक महत्वाची माहिती म्हणजे तुर्कीये जो त्याचा फ्रेंड आहे, त्या तुर्कीयेने त्यांच्याकडे असणाऱ्या आर्म्ड ड्रोन ॲसिस गार्ड कंपनीच्या त्यांनी तयार केलेल्या आर्म्ड ड्रोन म्हणजेच वेपन्स असलेल्या ड्रोन्सची मदत पाकिस्तानला केली आणि याच ॲसिस गार्ड कंपनीच्या ड्रोनचा शिरकाव पाकिस्ताननं भारताच्या हद्दीमध्ये केला. अशा प्रकारे ड्रोनचा तर शिरकाव केलाच केला, पण यावेळेस पर्पजफुली पाकिस्ताननी आपली एअर स्पेस बंद केली नाही, कारण त्याच वेळेस त्या एअरस्पेसच्या आसपासच्या भागामधून इंटरनॅशनल एअरलाइन्सची विमानं त्या ठिकाणी जात होती, ज्यामध्ये सामान्य लोक, सामान्य पॅसेंजर्स हे सुद्धा प्रवास त्या ठिकाणी करत होते. आणि जर भारतानं एअर डिफेन्स सिस्टम ऍक्टिव्हेट केली तर ज्या प्रकारे पाकिस्तानकडून येणाऱ्या मिसाईल्सचा, त्याचबरोबर अशा प्रकारच्या ड्रोन्सचा आपण वेध त्या ठिकाणी घेऊ शकतो, त्याच प्रकारे या एअर डिफेन्स सिस्टमच्या माध्यमातून आसपास जाणारे जे एअर प्रोजेक्टाईल आहेत त्यामध्ये या कमर्शियल विमानांचा सुद्धा समावेश असू शकतो, ते सुद्धा टार्गेट होऊ शकतील हे पाकिस्तानला चांगल्या प्रकारे माहित होतं. म्हणून ड्रोन्सची अशा प्रकारची हरकत करताना त्यांना आपलं एअरस्पेस बंद केलं नाही आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण इंटरनॅशनल एअरलाइन्सच्या माध्यमातून जे पॅसेंजर्स जात आहेत त्यांच्या सुद्धा जीवाला एक प्रकारचा धोका निर्माण करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने या ठिकाणी केला. एकूणच या सगळ्या गोष्टींकडे आपण जर पाहिलं तर पाकिस्तान एअरस्पेसचं व्हायोलेशन करतोय. पाकिस्तान 300 ते 400 ड्रोन्स हे एकाच रात्री भारताच्या हद्दीमध्ये धाडण्याचा प्रयत्न करतोय. पाकिस्तान तुर्कीच्या मदतीने आर्म्ड ड्रोन्स म्हणजेच वेपन्स त्या ठिकाणी धाडण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वात महत्वाचा भाग म्हणजे एका बाजूला पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आसिफ ख्वाजा यांनी 2 दिवसापूर्वी म्हटलं होतं की आम्हाला युद्ध वाढवायचं नाही, जर भारतानं ऑप सिंदूर पुढे नाही नेलं तर आम्ही सुद्धा जे आहे कुठलीही कारवाई करणार नाही. त्यांचा खोटेपणा पुन्हा उघडा झाला, कारण पाकिस्ताननंच एअर स्पेस व्हायोलेशन केलं, पाकिस्ताननंच 300 ते 400 ड्रोन्स हे भारताच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी पाठवले. त्याहून महत्वाची बाब म्हणजे पाकिस्ताननं सुरुवातीला हे जे ड्रोन्स पाठवले त्यामध्ये कुठलेही वेपन्स नव्हते, म्हणजेच एक प्रकारे आपली जी एअर डिफेन्स सिस्टम आहे त्याचा एंट्री पॉइंट काय आहे, एक्झिट पॉइंट काय आहे याची माहिती घेणं आणि पाकिस्तानच्या एअरफोर्सच्या कमांड अँड कंट्रोल सेंटरला पाठवणं हा त्याचा मुख्य उद्देश त्या ठिकाणी होता. आणि नंतर एकदाची की ही माहिती मिळाली, एकदाच हे प्रोबिंग मिशन त्यांचं सक्सेसफुल झालं की पुढचा जो लॉट ड्रोन्सचा येणार आहे तो मात्र अत्याधुनिक वेपन्स सहित, शस्त्रास्त्रांसहित त्यांनी पाठवण्याचा प्रयत्न केला.
भारतामध्ये जी एअर मिसाईल डिफेन्स सिस्टम आहे, या एअर डिफेन्स सिस्टमनं पहिला लॉट जो फक्त प्रोबिंग करण्यासाठी आला होता त्याचा तर बंदोबस्त केलाच केला, पण दुसरा लॉट ज्यामध्ये वेपन्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रास्त्र घेऊन आलेले हे ड्रोन्स होते त्यांचा सुद्धा पुरता बंदोबस्त पाकिस्ताननं त्या ठिकाणी केला आणि या अनुषंगानं पाकिस्ताननं पाठवलेल्या ड्रोन्सचा पूर्णपणे बंदोबस्त केला. एकूणच एअर स्पेस व्हायोलेशन, 300 ते 400 ड्रोन्स भारताच्या हद्दीमध्ये पाठवणं, मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चरला टार्गेट करणं, तुर्कीच्या ड्रोनचा यासाठी वापर करणं आणि एक प्रकारे आपली एअर डिफेन्स सिस्टम चेक करण्यासाठी प्रोबिंग मिशनच्या माध्यमातून ड्रोनचा वापर करणं, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींचा वापर पाकिस्तानच्या एअरफोर्सने केला आणि हीच आता अधिकृतरित्या माहिती या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सगळ्या जगासमोर आज आपल्या समोर त्या ठिकाणी आलेली आहे. आता अशा प्रकारची जर पाकिस्तानची रणनीती असेल तर नक्कीच आता त्याने एअर डिफेन्स सिस्टमचं टेस्टिंग केलेलं आहे, याच्यानंतर तो खरोखरच लेटेस्ट वेपन्स असणारे जे ड्रोन्स आहेत त्याच्या माध्यमातून भारताच्या हद्दीमध्ये शिरकाव करू शकतो. त्याच्यानंतरचा पुढचा टप्पा जो असेल तो खरोखरच वेगवेगळ्या प्रकारचे लेटेस्ट मिसाईल्स तो भारताच्या हद्दीमध्ये ढाळू शकतो आणि त्याच्या पुढचा टप्पा एस्केलेशनचा हा खरोखरच पाकिस्तानचे फायटर जेट ही या एअरस्पेसच्या माध्यमातून भारतामध्ये येऊन हल्ला त्या ठिकाणी करू शकतात. कारण अगोदरचं प्रोबिंग करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगानं एअरस्पेस व्हायोलेशनच्या माध्यमातून पुढचं एस्केलेशन मॅट्रिक्स हे जसं मी त्या ठिकाणी सांगितलं की लेटेस्ट मिसाईल्स, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फायटर जेट याच्या माध्यमातून भारताच्या हद्दीमध्ये कुरघोडी करण्याचा आणि अटॅक करण्याचा प्रयत्न हा येणाऱ्या काळात पाकिस्तानतर्फे केला जाऊ शकतो. ओके, सगळं झालं कव्हर म्हणजे जे काय. हा, नाही, मला एकच काय याच्यात होता ती पत्रकार परिषद पाहिली तर जे काय.